वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. गरज पडल्यास डोईवरचा पदर कमरेला खोचून समस्यांशी झुंज देण्याची क्षमता जिच्यात आहे. प्रेम, क्षमा, दया, सहनशीलता, चिकाटी हे जिचे अलंकार आहेत. गृहिणी असो अथवा नोकरदार, जिचे कर्तृत्व, जिची मेहनत, जिचे योगदान सर्वत्र कौतुकास्पद आहे. अशा स्त्रीच्या अस्तित्वाच्या काळजीपोटी एका विशिष्ट सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या लेकींप्रती परमपूज्य जगद्गुरु श्रींचा जो जिव्हाळा आहे, जी काळजी आहे, त्यातूनच महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाने आकार घेतला आणि स्वस्वरूप संप्रदायाच्या अविभाज्य घटक असलेल्या महिला सेनेच्या अथक परिश्रमांमुळे ह्या सोहळ्याने साकार रूप घेतले.
जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
स्त्रीला तिच्या संरक्षणाबाबत तिला मानसिकरित्या सक्षम करण्यासाठी परमपूज्य जगद्गुरू माऊलींनी अगदी विचारपूर्वक आपल्या लेकरांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. वयात आलेल्या मुलीला जशी एक आई अधिकाधिक जपते, तिला बाहेरील जगातल्या विकृत प्रवृत्तीची झळ लागू नये यासाठी अतोनात प्रयत्न करते, अगदी त्याच प्रकारे आपल्या परमपूज्य जगद्गुरू श्री माऊली आपल्या लेकींच्या सुरक्षिततेसाठी तसेच सक्षमीकरणासाठी असलेली तळमळ या प्रयत्नातून दिसून आली. 8 मार्च 2024 रोजी स्वस्वरूप संप्रदायाच्या मुंबई उपपीठ अंतर्गत परेल येथील राष्ट्रीय मिल मजदूर संघ येथे सकाळी 9 वाजता या कार्यक्रमाची सुरुवात झाली. Jagadguru Narendracharya Maharaj संस्थानाच्या पुरोहितांद्वारे परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या प्रतिमेचे पूजन संपन्न झाले. तसेच स्वस्वरूप संप्रदायाचे मुख्यपीठ नाणीस्थान येथे सौभाग्यकांक्षिणी परमपूज्य गुरुमाता आणि वहिनीश्रींचेही पूजन करण्यात आले. ऑनलाईन अर्थात झूमच्या माध्यमातून त्यांच्या पूजनाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. यानंतर दीप प्रज्वलन करून स्वस्वरूप संप्रदायातील वादक आणि गायक यांच्या वतीने यांनी सुश्राव्य असे गुरुस्तवन आणि देवीस्तवन प्रस्तुत केले. या 21व्या शतकातील आधुनिक जगात वावरत असताना स्त्री जरी पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत असली तरीही स्त्रीच्या संरक्षणाचा प्रश्न हा अजूनही अनुत्तरित आहे. म्हणूनच निर्भयता व धैर्य हे महत्त्वाचे गुण विकसित करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन परमपूज्य गुरुमातांनी केले.
यानंतर स्थळ, काळ व परिस्थितीची गरज ओळखून सर्वच वयोगटातील स्त्रियांना स्वरक्षणाबद्दल जागरूक करण्यासाठी कार्यक्रमात आपल्या परमपूज्य जगद्गुरू माऊलींनी जे विषय निवडले त्याबद्दल व संपूर्ण सोहळ्यासंदर्भात प्रस्तावना परमपूज्य ओमेश्वरीताई म्हणजेच वहिनीश्रींनी सादर केली. यानंतर सोहळ्यातील पहिले वक्ते DIG Shri Sanjay Shintre, cyber विभाग, मुंबई पोलीस यांनी महिलांना डिजिटलच्या माध्यमातून घडणाऱ्या म्हणजेच सायबर गुन्ह्यांबद्दल माहिती दिली.
त्यामुळं कुठल्याही अननोन माणसाचे, जो माणूस आपल्याला अनोळखी आहे त्याची फ्रेंड रिक्वेस्ट कधी ॲक्सेप्ट करू नये. त्यामुळे तुम्ही ज्यावेळा समाजमाध्यम वापरता तेव्हा तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे की असे कोणाचेही पार्सल आले म्हणून जर फोन आले, गिफ्ट आले म्हणून जर फोन आले तर सगळे बोगस असतात. आणि कुठलाही कस्टम ऑफिस, कुठला पोलीस स्टेशनचा माणूस ह्याच्यासाठी पैसे कधी तुम्हाला ऑनलाईन ट्रान्सफर करायला सांगत नाही. कधी SMS आल्यानंतर अर्जंट जर असेल तर त्याला रिप्लाय द्यायची गरज नाही, अर्जंट हा शब्द असेल. दुसरी गोष्ट, जो कोण अनोळखी व्यक्ती आहे त्याच्याशी संवाद साधावा नाही असं नाही आहे, परंतु असाही संवाद साधू नये की जेणेकरून आपलं सगळं जे काय प्रायव्हेट फोटो आहेत, कुठं जेवायला बसलो, कुठं कुठं गेलो, कुठं मंदिरात जाऊन पूजा केली आणि कुठल्या लग्नात गेलो, कुठं डान्स केला, ही सगळीच माहिती त्याच्यापर्यंत जाईल अशा प्रकारचं आपले माहिती त्यांना कुणाला देऊ नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा कुठल्याही माणसाची फ्रेंड रिक्वेस्ट आपण ॲक्सेप्ट करू नये. कुठेही ज्यावेळा तुम्ही ह्या समाज माध्यमांचा वापर करता त्यावेळेला आपली कुठलीही माहिती जी अनोळखी व्यक्तीच्या हातात जाईल त्यासाठी जे कारणीभूत आहे ते फ्रेंड रिक्वेस्ट, हे फ्रेंड रिक्वेस्ट आपण ॲक्सेप्ट करायची नाही अनोळखी व्यक्तीची. त्याचबरोबर आपला जो फेसबुक आहे ह्याचा प्रोफाईल लॉक करायचा. कारण कसं होतं, तुमचा जर प्रोफाईल जर ओपन असेल तर तुमचं फेसबुक कोणी तुमचं नाव टाईप करून बघू शकतो. ते लॉक केला तर त्या पुढच्या माणसाला तुमच्या फेसबुकमध्ये काय आहे हे काहीच कळत नाही. तुमचं फेसबुक कोणी जर हॅक जर केलं असेल तर आता प्रत्येक ज्या हे आहेत, इंस्टाग्राम असेल, फेसबुक, त्यांनी त्याच्यावरती हे दिलेलं आहे, ग्रीव्हन्स रिपोर्टिंगचं दिलेलं आहे. तर त्या ऑप्शनमध्ये तुम्ही जायचं आहे. हे माझं फेक प्रोफाईल तयार केलेलं आहे, माझा फेक फेसबुक ID तयार केलेला आहे, तुम्ही त्याला पोलीस स्टेशनला जायची गरज नाही आहे. सहजासहजी कुणालाही OTP share करायचा नाही. चक्षू नावाचं एक सायबर साथी नावाचं एक पोर्टल गव्हर्नमेंटने सुरू केलेलं आहे. जर तुम्हाला असे कोणी फोन करत असेल, कोण व्हॉट्सअपवरती मेसेज करत असेल, व्हॉट्सअप कॉल करत असेल, फेसबुकवरून तुम्हाला कोण कॉन्टॅक्ट करत असेल, कोण लिंकच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करत असेल, याचं जर रिपोर्टिंग तुम्ही केलं तर गव्हर्नमेंटने ही योजना आणलेली आहे की त्या सायबर गुन्हेगाराचे सर्व फोन लॉक करायचे आहेत, त्याचे फोन नंबर लॉक करायचे आहेत, त्यांनी पाठवलेले लिंक लॉक करायचे आहेत, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांचं संरक्षण या सायबर गुन्हेगारापासून होईल.
यानंतर स्त्रियांच्या संरक्षणाशी निगडीत कायदे यावर माननीय ॲडव्होकेट अश्विन दुग्गलजी, मुंबई हायकोर्ट यांनी झूमद्वारे महिलांना उत्तम मार्गदर्शन केले. यानंतर स्वस्वरूप संप्रदायाचे मुख्य पीठ श्री क्षेत्र नाणीजधामचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज म्हणजेच आपले लाडके दादाश्री यांनी सर्व भगिनींना महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या व त्यासोबतच स्त्री तत्वावर अमूल्य भाष्य केले. स्त्री शक्तीवर आधारित त्यांच्या प्रतिभा नावाच्या नवीन पुस्तकाचे उद्घाटन या निमित्ताने त्यांनी संपन्न केले. यानंतर मध्यांतराची वेळ झाली व उपस्थित सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आता वेळ होती थोडी धमाल करायची आणि पुन्हा सर्व महिला सभागृहात एकत्रित झाल्या. मध्यांतरानंतर मुंबईतील काही भगिनींनी उत्कृष्ट असे मंगळागौर संस्कृतीचे सादरीकरण केले. यानंतर सर्वच महिलांच्या आवडीचा उखाण्यांचा खेळ चांगलाच रंगला. महिलांनी परमपूज्य स्वामीजींच्या अफाट समाजकार्याचा उल्लेख असलेले उखाणे सादर केले. PSI Gauri Vichare यांनी यानंतर स्त्रियांच्या संरक्षणाशी निगडीत त्यांच्या हक्कांना व विकासाला पूरक असे जे कायदे आहेत व सरकारी उपाययोजना आहेत याबद्दल विस्तृत माहिती दिली.
जेव्हा आता तुम्ही प्रवास करता किंवा कॉलेजला जात असतील मुली ह्या किंवा कामाच्या निमित्ताने बाहेर पडत असतात, एखादा बसमध्ये आपल्याला उगाच जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो, क्लासमध्ये शिक्षक किंवा पिऊन कारणाशिवाय जवळ यायचा प्रयत्न करत असतात, अंगाला स्पर्श करायला प्रयत्न करत असतात, आपले मित्रवर्ग ठीक आहे थट्टा मस्करी चालते पण कारणाशिवाय अंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असेल तर कृपया त्याला तिथल्या तिथे ठणकायचं, ए लांबून बोल, लांबून बोललं तरी मला कळतं, लांबून बोल. तुमचा एक आवाज आजूबाजूच्या 10 जणांना अलर्ट करेल, बापरे ती डेंजर आहे बाई, तिच्या वार्तेला जायला नको. लहान मुलांसाठी आहेत, आपली लहान मुलं बेबी सिटिंगमध्ये असतात, शाळेतून मुलं बसने किंवा रिक्षाने येत असतात, त्यांना एकच सांगायचं, 5 गोष्टींकडे लक्ष ठेवायचं. आणि सगळ्यात पहिले सोपं सांगायचं हे की जेव्हा तुम्हाला आई आणि बाबा कुशीत घेतात तेव्हा तुम्हाला कसं फील होतं? मग मुलं सांगतात की नाही आम्हाला खूप बरं वाटतं, ह्याला म्हणतात गुड टच. पण जेव्हा एखादा व्यक्ती मनाविरुद्ध तुम्हाला जवळ खेचत असतो, मांडीवर बसवत असतो, असं दाबा म्हणजे चेंगरा चेंगरा असं दाबल्यासारखं करत असतो आणि मग तुम्हाला राग येतो, तो असतो बॅड टच. त्याचबरोबर आपल्या बॉडीचे लिप्स, पुढचा भाग, आपला सेंटर पॉइंट आणि मागचा भाग, याला जर जाणीवपूर्वक कोणी म्हणजे जवळ घेत असेल, दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर लगेच तू मला सांगायचं किंवा टीचरला सांगायचं.
यानंतर लगेचच API Ratna Khandelwal madam यांनी व्यवहारिक जगात वावरताना दुष्ट प्रवृत्तींपासून महिलांनी स्वतःचा बचाव कसा करावा व प्रतिकूल परिस्थिती उद्भवली तर पोलिसांची कशी मदत घ्यावी यावर उत्कृष्ट असे विवेचन केले. कोणत्याही अन्यायाला व अत्याचाराला बळी न पडता योग्य वेळेस आपला आवाज उठवणे व चुकीच्या वागणुकीचा प्रतिकार करणे अत्यावश्यक आहे, मग तो घरी हो किंवा घराच्या.
आता तुम्ही बाजारात जाता, म्हणजे बाजारात गेल्यानंतर माझ्याकडे म्हणजे मला हात लावतोय, स्पर्श करतोय, घाणेरड्या नजरेने पाहतोय, रोज स्टॉकिंग होते. आता मॅमने सांगितलं IT act आणि पोक्सो ॲक्ट, म्हणजे महिलेसाठी देखील गुन्हा दाखल करायला IPC अन्वये भरपूर आहे, म्हणजे हे आहेत, अमेंडमेंट झालेली आहे. पण लहान मुलांसाठी एक पोक्सो ॲक्ट तयार केलेला आहे. या लहान मुलांबरोबर छेडछाड होईल, काय होईल, तर जेव्हा आपण हे बाजारात जातो आणि आपल्याबरोबर असा हे होत असतो, तर आपण डिरेक्टली न घाबरता 103 नंबरला कॉल केला असता तुम्हाला जो निर्भया पथक मुंबईने खरोखर एक गिफ्टच दिलेलं आहे महिलांसाठी, अक्षरशः 5व्या मिनिटाला 10व्या मिनिटाला येणार आणि याची खातीरदारी स्वतः DCP, CP, माननीय म्हणजे माझे वरिष्ठ सगळे अधिकारी पाहत असतात, चेक करत असतात की गेले की नाही गेले, पोहोचले की नाही पोहोचले. इतक्या चांगल्या परिस्थितीमध्ये ते पाहत असतात. डोमेस्टिक व्हायलन्स हे तर तुम्हाला माहिती पडलं असेल की हे आपल्याला महाराष्ट्र शासनाने दिलेली भेटच आहे समजा. म्हणजे हे डोमेस्टिक व्हायलन्समध्ये जरुरी नाही की सुनेनी द्यायचं ती तक्रार, सासूही देऊ शकते, नणंदही देऊ शकते, कोणीही देऊ शकतात. म्हणजे तुम्हाला तक्रार देताना महिला असणं गरजेचं बस. आणि मी महिला म्हणून ह्या घरामध्ये मला त्रास होतो, मानसिक त्रास होतो, शारीरिक त्रास होतो, ह्या बेसवरती हे डोमेस्टिक व्हायलन्स ती मनोधैर्य योजना शासन प्रत्येक महिलेला, जी महिला म्हणजे असं रेप केसमध्ये आलेली असेल पोक्सोच्या, तिला पुढे स्वावलंबन मिळण्यासाठी, तिला काही पण शिक्षण घेण्यासाठी, तिला राहण्यासाठी हे सगळा खर्च देत असते.
यानंतर Deputy Commissioner of Police Doctor Pravin Munde यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून महिलांना व्यावहारिक जगात स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत उपदेश केले.
नक्कीच काही घटना घडत असतात. शेवटी समाज आहे, तिथे विविध प्रकारच्या प्रवृत्ती आणि त्या प्रवृत्तींना खतपाणी घालणारी परिस्थिती ही आपल्या आजूबाजूला असते आणि त्यातून गुन्हेगारी प्रवृत्ती जी आहे ती निर्माण होत असते. असा कुठलाही देश, समाज, कुठलीही जागा नाही की जिथे ज्या ठिकाणी गुन्हेच होत नाहीत किंवा ज्या ठिकाणी चुकीच्या घटना घडतच नाहीत. त्यामुळं त्या कारणास्तव आपल्याला सतर्क आणि सजग सुद्धा राहणं आवश्यकच आहे. बऱ्याचदा घटनांची सुरुवातच अशी होत असते की बाजारामध्ये, रस्त्यावर इव्ह टीजिंगचे प्रकार चालतात आणि एखाद्या मुलाने, एखाद्या पुरुषाने अशा अशा पद्धतीने महिलेकडे, मुलीकडे बघितलं आणि ते आपल्याला चांगलं वाटत नाहीये, त्याला जर आपण बरोबर पद्धतीने रिप्लाय केला की मी हे ऐकून घेण्यासाठी आणि बघण्यास तू बघून घ्यावं आणि मी शांत राहील, अशा पद्धतीने मी वागणार नाही. याचा अर्थ आपल्याला अतिरेकही करायचा नाहीये, परंतु यस, मी काय मान खाली घालून जाणार नाही आहे आणि लक्षात घे तू जे करतो आहे ते योग्य नाही असं न बोलता आपल्या बॉडी लँग्वेजवरनं, आपल्या नजरेतून त्या व्यक्तीला, त्या पुरुषाला, मुलाला जर कळालं तर ज्यांची हिंमत जी आहे ती मला असं वाटतं बऱ्याच अंशी 90% कमी होऊ शकते. कोणीतरी पाठलाग करतोय, काहीतरी अननेसेसरी ऍडव्हान्सेस करतोय असं ज्याला म्हणतो आपण, तर वेळीच आपल्या जवळचे व्यक्ती, मग सोबतचे घरचे नातेवाईक असतील, मित्र असतील, जे आपले फॅमिली रिलेशन असणारे लोक असतील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोलीस, या प्रत्येक ठिकाणी ज्या गरजेनुसार त्या त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याला वाचा फोडली पाहिजे, त्याचं उत्तर शोधलं पाहिजे, ना की आपण ते जाऊ द्या, सोडून द्या, इग्नोर करा, कुठे काय झालंय आतापर्यंत, अशा भूमिकेत न जाता आपल्याला असं वाटतं की हे चुकीचं होत आहे तर ते जागीच त्याला थांबवणं गरजेचं आहे.
यानंतर अखिल भारतीय महिला सेना अध्यक्ष सौ साधनाताई शिंदे यांनी महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या व सर्वांना मार्गदर्शन केले.
प्रत्येकानं आपलं व्यक्तिमत्व खरंच घडवलं पाहिजे, काहीतरी वेगळं केलं पाहिजे, कारण खरंच ही दुनिया ही जत्रा आहे, याच्यामध्ये स्वतःला घडवलं पाहिजे. आणि जर आपण खरंच योग्य आहे, योग्य ट्रॅकवरती आपण जातोय, तर पोलिसांची भीती बाळगण्याची काहीच गरज नाही. तर या 15 ते 20 वर्षामध्ये आपल्या शरीरामध्ये मन आणि बुद्धी याचं जे अधिष्ठान असतं, बुद्धीचा विकास खूप झाला. आपण पालक म्हणून बघितलं तर ज्यावेळी मुलांच्या शिक्षकांना भेटतो त्यावेळी फक्त आपण मार्क विचारतो, तुम्ही काय मी काय, मार्कावर भर दिला, बुद्धी प्रगल्भ झाली, बुद्धीची वाढ झाली, पण शरीरातलं मन जे आहे ना भगिनींनो, ते कोरडंच राहिलं, ते निरोगी राहिलं. आणि म्हणूनच ज्यावेळी असं मन आपलं कोरडं होतं ना, त्याच वेळी त्या मुलांना वाटायला लागतं की मी आता आत्महत्या केली पाहिजे, मला कुठलं यश येत नाही, ते डिप्रेशनमध्ये जातात किंवा असहाय्य त्यांना वाटतं. का तर ते मन प्रगल्भ नाही, मन व्यापक नाही, मन उदात्त नाही. मग हे कुठं होणार?
पहिली गोष्ट म्हणजे अध्यात्म. इथंच मन व्यापक होतं, इथंच मनाला विकसित केलं जातं अध्यात्म. दुसरं म्हणजे संतसंग आणि तिसरं म्हणजे घरातली प्रत्येक स्त्री छोट्या छोट्या गोष्टीवरून आपल्या मुलांवर संस्कार देऊ शकते.
सरतेशेवटी सांगता आरती संपन्न झाली व सर्वच महिला परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या आशीर्वादांसोबतच वक्त्यांनी दिलेली आमूलाग्र माहिती, खंबीर आत्मविश्वास व धैर्य संग्रहित करून स्वगृही परतल्या. समाजातील इतर मुलींना जी परिस्थिती, जो अत्याचार भोगावा लागला तो आपल्या मुलीच्या पदरी पडू नये असे प्रत्येक आईला वाटत असते. आपले परमपूज्य जगद्गुरु श्री हे तर जगाच्या आई आहेत आणि आपल्या स्वस्वरूप संप्रदायाच्या मुलीलाच काय तर जगातल्या कोणत्याही मुलीच्या जीवनात प्रतिकूल परिस्थिती उद्भवू नये यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी हा सोहळा व हे मार्गदर्शन आयोजित केले होते आणि याचा प्रत्यक्ष उपस्थित राहून शेकडो स्त्रियांनी तर घरोघरी बसलेल्या हजारो श्रोत्यांनी लाभ घेतला. श्री गुरुदेव.